जय महाराष्ट्र. कराड दक्षिणचे विद्यमान आमदार, दमदार आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या वाढदिवसानिमित्त दोन एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं कुस्ती मैदान मौजे पाचवडफाटा, तालुका कराड, जिल्हा सातारा या ठिकाणी संपन्न होणार आहे. या कुस्ती मैदानासाठी तमाम भारत देशातून अनेक राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय लेवलचे पैलवान या कुस्ती मैदानात दाखल होणार आहे. तरी आज पाचवडफाटा या ठिकाणी या कुस्ती मैदानासाठी भूमिपूजन या ठिकाणी सर्व मान्यवरांच्या हस्ते संपन्न झालेले आहे. या मैदानासाठी.
नाही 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 मी नाही ना.
आप्पा, एक नारळ फोडा. फोडा, फोडा, फोडा. आप्पा, या तुम्ही या. सागर फुटतोय. आप्पा, या की. अहो, या या या. फोडा की हो. लगेच कुस्ती नाही.
ए, या पट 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 या. मग एक ठेवा त्या सरपंचाला.
उतकाडे तेवढ्या आप्पा सगळ्या करायचं.
नाही, बरोबर आहे, बरोबर आहे.
नारळ
नारळ घ्या इकडे. नारळ उचलून घ्या. ए उमेश, पळ पळ. पावल्या, पळ पळ पळ.